खोपोली नगरपालिकेच्या परिवहन सेवा बसमध्ये प्रवासी आणि महिला वाहक महिला यांच्यात सुट्टे पैशावरून तुंबळ हाणामारी, व्हिडिओ क्लिप व्हायरल. Gavchi Khabar Newsने या हाणामारीच्या व्हायरल क्लिपचा घेतलेला वृत्तांत. खालापूर खोपोली शहरात मोठ्या प्रमाणात कारखानदारी, थीम पार्कसह अन्य उच्चभ्रू हॉटेल आहेत. तर बिल्डर लॉबी असल्याने तरुण तरुणी या ठिकाणी नोकरीनिमित्त घराबाहेर पडत असताना प्रवासीसाठी महामंडळाच्या एस टी बस तर खोपोली नगरपालिकेची परिवहन सेवेच्या बसेसने प्रवास करीत असतात. खोपोली नगरपालिकेच्या बस सेवा घेत असताना नेहमीच या ना त्या कारणावरून प्रवासी वर्गात आणि वाहक यांच्यात खटके उडत असतात. मात्र शुक्रवारी चक्क एका महिला प्रवासी बरोबर सुट्टे पैसे नसल्याने वाहक महिला यांच्यात बाचाबाचीचा वाद झाला आणि नंतर हाणामारी झाल्याने या तुंबळ हाणामारीची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने या हाणामारीची चर्चा संपूर्ण खोपोली खालापुरात आहे. तर याबाबत खोपोली पोलीस ठाण्यात परस्पर गुन्हाही दाखल झालाय. याबाबत मिळालेली माहिती अशी की खोपोली ते देवन्हावे बस सुरू असून अनेक नोकरदार पुरुष महिला या सेवेचा लाभ घेतात. शुक्रवारी सकाळी नऊ वाजताची बस देवनावेकडे निघाली असता यात नोकरदार प्रवासी महिला बसमधून प्रवास करीत असताना तिकीट काढण्यासाठी पैसे दिले. मात्र सुट्टे पैसे नसल्याने तिकीट काढण्यावरून या महिला वाहक यांच्यात वाद झाला. सुरुवातीला बाचाबाची आणि त्यानंतर वाद पेटला आणि प्रवासी महिला आणि वाहक महिला यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. शेवटी इतर महिला प्रवासी वर्गाने ही हाणामारी सोडवली. मात्र दोघींचा राग शांत होत नसल्याने अखेर हा वाद खोपोली पोलीस ठाण्यात गेल्याने दोघांचे म्हणणे ऐकून एकमेकांविरोधात परस्पर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या हाणामारीचा व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने खोपोली शहरासह खालापुरात या हाणामारीची चर्चा सुरू आहे.
अगं वहिनी कुठे चालली? गाडी कुठे चालली?
नाही, जाऊ दे पोलीस स्टेशनला, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे पोलीस स्टेशनला, जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी पोलीस स्टेशनला. जाऊ दे. काय व्यवस्थित बोलत नाही, हिची बोलण्याची पद्धतच वेगळी आहे. ऐ!
ए, काय तारा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.